नमस्कार. शहादा तालुक्यात एकाला जीबी सदृश्य आजाराची लागण, पंचेचाळीस वर्षीय व्यक्तीला जीबीएस सदृश्य आजाराची लागण, अधिक उपचारासाठी मुंबईतील केईएम रुग्णालयात दाखल. शहादा तालुक्यात एका पंचेचाळीस वर्षीय नागरिकाला जीबीएस सदृश्य आजाराची लागण झाल्याचे निष्पन्न झाले असून अधिक उपचारासाठी मुंबई येथील केईएम या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे. सुमारे तीन दिवसापूर्वी शहादा तालुक्यात एका पंचेचाळीस वर्षीय इसमाला ताप व खोकला आला. यावर त्यांनी प्राथमिक उपचार केल्यानंतरही खोकला व ताप जात नसल्याने त्यांनी शहादा येथील खाजगी रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आले. तेथे सर्व वैद्यकीय चाचण्या करण्यात आल्या, मात्र त्यात काही निष्पन्न झाले नाही. नातेवाईकांनी त्यांना धुळे येथील खाजगी रुग्णालयात गुरुवारी दाखल केल्यानंतर वैद्यकीय चाचण्या व तपासण्या झाल्यानंतर जीबीएस सदृश्य आजाराची लागण झाल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे अधिक उपचारासाठी त्या व्यक्तीस मुंबई येथील केईएम रुग्णालयात हलवण्यात आले आहे. दरम्यान जीबीएस सदृश आजाराची लागण झाल्याचे स्पष्ट झाल्यानंतर रुग्णांच्या नातेवाईकांनी शहादा येथे आमदार राजेश पाडवी यांची भेट घेऊन घटनाक्रम सांगितला. आमदार राजेश पाडवी यांनी तात्काळ केईएम रुग्णालयाशी संपर्क करून माहिती दिली. तेथे संबंधित रुग्णावर शासकीय योजनेतून उपचार करण्याच्या सूचनाही दिल्या आहेत. शुक्रवारी सायंकाळी उशिरा सदर रुग्णाला मुंबई येथे हलवण्यात आले आहे. K ten news network, Shahada.